सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिन्नर आवक तीन हजार तीनशे आठ क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव आवक एक हजार सातशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे एकवीस रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे रावरी राव वांबोरी आवक सहा हजार दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे मनमाड आवक दोन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चांदवड आवक एकोणास हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान